सर्वांना, मी प्रदीप पटवाला Online Guide आपणा सर्वांचं मित्रांनो स्वागत आहे. बघा, आता जिल्हांतर्गत बदलीच्या याद्या पडलेल्या आहेत. बरं, त्या बदलीमध्ये चुकून तुमचं नाव आलं नाही ना, हे पण बघायचं आहे आपल्याला. म्हणजे तुमची बदली झाली पण बदलीपात्रामध्ये चुकून नाव नाही ना आलं, ते पण चेक करायचं. पण एवढ्या मोठ्या यादीमधून बघा, आता ही एक यादी आहे 77 पानाची. एवढ्या मोठ्या यादीमधून मित्रांनो कशा पद्धतीने नाव शोधायचं हा पण एक प्रश्न सगळ्यांना पडलेला आहे. तर ते सोप्या पद्धतीने आपलं नाव कसं पटकन शोधायचं ते आपण आज बघणार आहोत. बघा, ही जी यादी आहे ही आहे 77 पानाची. आता 77 पान बघत राहणार का आपण? तर नाही. बघा, याला आपण क्लिक करून ओपन करायची. बघा, क्लिक करून ओपन केल्याच्या नंतर आता ही यादी या ठिकाणी ओपन होईल. आता या यादीमध्ये आपलं नाव सहजतेने एकदम पटकन कसं शोधायचं, बघा हे यादी जर तुम्ही बघत गेलात खूप मोठी यादी असते ही. ठीक आहे, आता एवढ्या मोठ्या यादीमध्ये हे सगळे बदली पात्राची यादी आहे. याच्यात कदाचित तुमचं नाव चुकून आलं नाही ना, ते पण तुम्ही बघायचं आहे. ठीक आहे, तुमचं नावसुद्धा आलं नाही ना बघायचं, कारण काय होतं, आपण गडबडीत प्रोफाईल भरलेली आहे, त्या गडबडीमुळे ते चुकलेली असते. ठीक आहे, तर तुम्ही बदलीस पात्र होऊ शकता. बघा मित्रांनो, पुढे भविष्यामध्ये झालेली चूक दुरुस्त करण्यासाठी तुम्हाला 2 दिवसामध्ये संधी दिल्या जाणार आहे. त्याच्यामुळे आजच बघून घ्या की या यादीमध्ये तुमचं नाव आहे की नाही आहे. ठीक आहे, आता हे नाव कसं शोधायचं ते मी तुम्हाला सांगतो. ठीक आहे, आता ही पूर्ण यादी आहे, या यादीमध्ये आपण शोधूया. तर इथे वर 3 टिंबला जाऊया. बघा, 3 टिंबला जाऊन इथे फाइंड. ठीक आहे, फाइंड केल्याच्या नंतर इथे जे नाव तुम्हाला शोधायचं आहे ते शोधू शकता. समजा मी इथे झाडे टाकलं आणि इथे सर्च केलं. सर्च केल्याच्या नंतर बघा इथे झाडे आलं आहे. बघा, एक सुरेश अभिमान झाडे 1042 नंबरवर आहे. बघा, आता हे सर 1042 नंबरपर्यंत त्यांना शोधायला लागलं असतं. परत जर तुम्हाला वाटलं की नाही हे माझं नाव नाही आहे, तर इथे नेक्स्टला क्लिक करा. नेक्स्टला क्लिक केल्याच्या नंतर रीच the first result, बघा सुनीता अशोक झाडे हे नाव आलं. नेक्स्ट करा, बघा गीता महादेव झाडे. नेक्स्ट करा, सुनीता श्रीवर्धन झाडे. अशा पद्धतीने हे नाव येत आहेत. बघा, प्रीती किशोर झाडे, त्याच्यानंतर सुरेश अभिमान झाडे, 1042वर आलो आपण. तर अशा पद्धतीने तुम्ही तुमचं नाव सहजतेने इथे शोधू शकता. ठीक आहे, तुम्हाला वाटलं की जन्मतारखेनं शोधता येते का, तर जन्मतारखेनं पण तुम्ही शोधू शकता. ठीक आहे, तर ही पूर्ण बदलीपात्राची यादी असते. कदाचित याच्यात चुकून तुमचं नाव आलं नाही ना मित्रांनो, ते बघून घ्या. तर एवढी मोठी यादी कशा पद्धतीने बघायची ते आपण बघितलं. तर तुम्ही मला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. बऱ्याच जणांना याची गरज आहे, तर तुम्ही या फाईलला शेअर करा. चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, टेक केअर.